अं, कुठून आलते आपण?
नाशिकवरून.
नाशिकहून आलते.
हां.
काय त्रास होता तुम्हाला?
मला गुडघ्याला चालायला तकलीफ होती, ते करक भरायची, पाठीमागच्या नसाही आखडून गेलेल्या होत्या, त्यामुळे मला चालतायला फार त्रास होत होता.
हां. अच्छा. बर.
ते या गोष्टीला तर एक दीड ते दोन महिने झाले, पण मला माझ्या नातेवाईकाने सांगितलं की ते इथे जा बुवा चोंडीला, हां चोंडी मेंढीला, तर तिथे तुम्हाला जाऊन पहा काय आहे, त्यांचा गुण येतो नाही येतो.
हो. सोडली ना. हां. जाऊन बर.
ते मशिनरी आहे, मशिनरीवरच सगळं ते मसाज वगैरे करतात.
हां.
तर त्याप्रमाणे आम्ही इथे दोघं नवरा बायको आलो. माझ्या मिसेसचेही दोन्ही गुडघे दुखतात, चालायला तिलाही तकलीफ होत होती बरं का, आणि मलाही तकलीफ होत होती, जिने चढायला उतरायला खूपच ठणकायचे, त्रास व्हायचा, दुखायचे पाय.
अच्छा. अच्छा. हं. अच्छा. हं. बर.
तिचेसुद्धा हीच परिस्थिती फार वर्षापासून आहे, तिचे माझ्या दोन महिन्यापासून आहे.
अच्छा. हां.
तर इथे येऊन आम्हाला बरंचसं समाधान वाटलं.
अच्छा.
मशिनरीमध्ये दोघांचे पाय आणि मसाज चांगल्या प्रकारे गणपतरावांनी करून, मवाळ यांनी करून दिली.
हं. अच्छा.
आणि आज या सेंटरमध्येच आम्हाला चालायला लागलो तर काही आम्हाला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के वाटते की गुण आला म्हणून एका दिवसात.
हां. अरे वा, एका दिवसात.
हा, एका दिवसात म्हणजे आज सेंटरमध्येच येतो आम्ही अजून.
हां हां हां.
हो.
बरोबर.
तर त्यांनी सांगितलं की अजून एक आठ पंधरा दिवसांनी बुवा अजून एक फेरी मारा, तुमचं कंप्लीट शंभर टक्के गुण येईल, असं त्यांनी आम्हाला मवाळ साहेबांनी सांगितलं.
बरोबर. हां, हो. बरोबर. आजीला काय त्रास होता तुम्हाला आजी?
नाही, माझा गुडघ्यांचा त्रास आहे मला.
गुडघ्यांचा त्रास होता. मग आता काय वाटलंय तुम्हाला गुडघ्यांच्या याला?
आता थोडं बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना? पूर्वीपेक्षा किती बदल वाटला?
आता भरपूर बदल बदल वाटला.
बरोबर, भरपूर बदल वाटला ना जरा.
हो हो.
अं, किती दिवसापासून त्रास होता?
अं, मला चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्षापासून त्रास होता.
हो.
अच्छा.
असे चालते, खाली बसता येत नाही, उभ्यानेच सगळं करते.
मग आता अं, अच्छा, उभे नाही सगळं.
हो.
आता वाटतंय का तुम्हाला चालताना फिरताना काय बदल वाटला?
आता बदल वाटतोय, पण अजून थोडा ते पडेल बदल.
बदल वाटतो ना? आणि आणखी बदल पडेल याच्यामध्ये. दोन चार सेटिंग जर केल्या तुम्ही तर भरपूर काही बदल घडेल, नक्कीच बदल घडेल.
हो हो. बदल.
आणि हे अं, आमचं बिना औषधी लोकांचा विश्वास कसा असतो,
हं, औषध
हो,
औषधं खाल्ली तरच फरक पडेल.
बरं.
नाही नाही, हे बिना औषधी आहे.
गोळ्या भरपूर खाते, गोळ्या खाल्ल्या का दोन तीन दिवस बरं वाटतं, पुन्हा हाय हा पेन हा पुन्हा हाय तसेच होऊन जातात गुडघे.
बरं वाटतं. ते पेन किलर असतं, शरीरावर असतं, ते शरीराला त्रासदायक हाय तसं होतं.
हं.
गोळी ही त्याच्यावर तर रामबाण उपाय उपाय
गोड
नाही
नाही.
नाही नाही हा.
नाही.
याला हा सेटिंग प्रकारामधले सांधे, ते अशाच पद्धतीने जर उपचार केला तर नक्कीच फरक पडेल.
हो हो. आता याचा याचा गुण लागला फारच तुमचे हे
हा.
हां, मग तुमचं
समजतील.
नाही.
नाव तर मी तर अख्ख्या नात्या खानदेशात कळून देईल मी बरं का.
अरे हा.
फार लोकांच्या बायांचे ऐंशी टक्के बायांचे गुडघे दुखतात.
अं, माझ्या बहिणीच्या मुलीचाही खूप दो
अच्छा.
हो
गेलाय खूप, तिला चालतंय ते लहान मुलगी आहे म्हणजे
अच्छा. बरोबर. नाही, बरोबर
ना, चार चार लाख रुपये लागतात ते खुबेमध्ये.
एवढी वय नाही, असं असं सांगू.
हिप जॉईंटचा बॉलचा रिप्लेसमेंट सांगितलं असेल ना एखाद्याला तर त्याच्याकडचा उपचार होतो माझा.
हा. तिची फार त्या मुलीला चालता येत नाही, इतकं कठीण आहे.
हा, लोकांचे बऱ्याच लोकांचं आयुष्य बदलून जात आहे.
बॉलचं रिप्लेसमेंट केलं तर त्याला रक्तपुरवठा होत नाही
हा. हा.
नाही, काही ना
आणि अं, ते आणखीन त्रासदायक राहतात ते ऑपरेशन करून.
त्याचं काही ना बायांना गुण येतो, काही ना येतच नाही, उलट आणखी जास्त त्रास होतो.
ऑपरेशनच सांगितलंय मला बहुतेक डॉक्टरांनी ऑपरेशन करा, मी ऑपरेशन नाही करत आता म्हटलं.
नाही म्हणजे ते ऑपरेशन करायचं.
ऑपरेशन करायचंच नाही. आमच्या पेन रिलीफ सेंटर बद्दल काय सांगशाल तुम्ही आता बाकी इतर पेशंटला?
चा चांगलं मशिनरी आहे, माणसं चांगले आहेत आणि सर्व्हिस चांगली देतात बुवा इथे, बरं का. ते मला पाहून किंवा समक्ष पाहिल्यानंतर समाधान वाटलं, बरं का.
एकदम छान दिले सर्विस, असा कंटाळा नाही करत.
हां, असं म्हणजे आपण जरी सांगितलं की अजून दुखतं, अजून दुखतं, ते अजून मसाज करतात, अजून त्याच्यावर उपचार.
बरोबर बरोबर. नाही, आमचा अं, जास्तीत जास्त पेशंटला एकाच वेळेस रिलीफ कसा मिळेल हा प्रयत्न असतो, पण प्रत्येक पेशंटला तसं होईलच असं नाही.
हम्म असं नाही, नाही, प्रत्येकाचं शरीर
हा, शरीर आहे आता.
आपल्याला जेवढं शक्य आहे आम-
हा, आता तुमचं
शरीर आहे ज्याचं.
आमचं ज्ञान बुद्धी जेवढं आहे तेवढ्याचा पुरेपूर वापर करतो आणि तेवढं करतोय.
जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही हे करतात असं आहे.
त्याला दोन तीन वेळेस आले तर आणखीनच रिझल्ट जास्त मिळेल.
हा, येऊ आता.
नक्कीच धन्यवाद बाबा, धन्यवाद.
धन्यवाद.